नवोदय स्कूलमध्ये तुमची जर निवड झाली तर तुम्हाला फायदा काय? बघा, नवोदय स्कूल ही केंद्र सरकार पुरस्कृत आहे. केंद्र सरकार पूर्ण याच्यावरती नियोजन करतं. CBSE pattern आहे. जरी तुम्ही पाचवीपर्यंत मराठी मीडियममधून शिकला असाल तरी पण तुम्ही ही एक्झाम देऊन इथे सिलेक्ट होऊ शकता. मग यामध्ये याचा फायदा काय तुम्हाला? तर पहिलं म्हणजे तुम्हाला शिक्षण टोटली फ्री आहे, राहण्याचं हॉस्टेल टोटली फ्री आहे. त्यानंतर स्कूलला लागणारं सर्व साहित्य, गणवेश, शूज, सॉक्स सगळंच त्याच्यामध्ये आलं. दप्तर, पेन, पेन्सिल, नोटबुक, बुक सगळं फ्री आहे. ॲडव्हान्स टीचिंग केलं जातं. ॲडव्हान्स म्हणजे तुम्हाला डिजिटल पद्धतीने शिकवलं जात आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्या प्रकारचे खेळ नॅशनल लेवलला तुम्हाला घेऊन नेलं जातं. म्हणजे त्यानंतर तुम्हाला नीट JEEची तयारी करून घेणं, त्यानंतर तुम्हाला UPSC, MPSC सारख्या एक्झामची तयारी करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये पूर्णतः फ्री आहे. एकदा की तुमची निवड झाली किंवा तुमच्या पाल्याची निवड झाली की तुम्हाला खिशातून काहीही खर्च करायचा नाही. इवन दो मुलाचं घरापासून त्या शाळेत जाणं, शाळेतून घरापर्यंत येणं, जे काय सुट्ट्यांमध्ये येईल तोही खर्च ही नवोदय उचलते. सो विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, खूप चांगली संधी आहे. जबरदस्त तयारी करा आणि तयारी करत असताना इग्नाइट अकॅडमीचा कोर्स नक्की जॉईन करा.